हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Alternate. Alternateचा मराठीत अर्थ एक सोडून एक, आळीपाळीने येणे, आलटून पालटून येणे, आळीपाळीने एका स्थितीतून दुसऱ्या स्थितीत जाणे, एक सोडून एक, एकाड एक किंवा एकांतर होत आहे. Alternateला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Most farmers alternate their crops. दुसरा वाक्य आहे, Do we have an alternate plan? तिसरा वाक्य आहे, The service runs on alternate days. चौथा वाक्य आहे, This is an alternate plan.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.